MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतो, प्रहारतर्फे बेमुदत उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सध्या तरी सुरू आहे. वन आणि महसूल विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, महावितरण आणि वसई विरार शहर महानगरपालिका प्रशासनाच्या भ्रष्ट आणि मनमानी आणि अशा अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये प्रहारने अ, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषणकर्ते आहेत चंदू पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अधिक माहिती, काय नेमका प्रकार आहे. याआधी आपण या संदर्भात अ, बातमी लावली होती. तब्बल दोन चार महिन्यानंतर पुन्हा एकदा चंदू पाटील यांना उपोषण करायला अ, करण्याची गरज पडते, काय नक्की कारण आहे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत चंदू पाटील. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
पकडायचं मला ना.
काय सांगाल, कशासाठी उपोषण चालू आहे आपलं?
नमस्कार, मी चंदू विजय पाटील, प्रहार जनशक्ती पक्ष, नालासोपारा युवा संघटक. आज सदर हे उपोषण हे वसई तालुक्यातील महावितरणच्या नियमाप्रमाणे दिलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे जीवित आणि वित्तहानी होण्याकारणाने सुरुवात झालेली आहे. तसेच जे मा वसई तालुक्यातील हाय टेन्शन अतिउच्च दाब वाहिनी जी जी वाहिनी आहे त्याखालील कंपन्यांचा विद्युत पुरवठा खंडित करण्याकरता सामान्य नागरिक व सामान्य नागरिक व कामगारांची जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी उपोषण चालू आहे उपोषण चालू आहे. याबाबत आम्ही महावितरण व जिल्हाधिकारी कार्यालयाला वारंवार कळवल्याच्या नंतर सुद्धा आज तरी माझ्या तक्रारीची दखल घेतलेली नाही आहे. आज त्या महावितरणच्या ज्या नियमबाह्य दिलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे ज्या जीवित व वित्तहानी टाळण्या टाळण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करतोय त्याबद्दल आम्ही वारंवार त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की इथे सगळं हो दुर्घटना होऊ शकते. कारण याआधी सुद्धा मी नालासोपारा येथील शादी डॉट कॉम या हॉलच्या जवळ लग्नाच्या मंडपात नारळाच्या झाडाला थ्री फेस मीटर लावला होता. तिथे मी याच्यावर कळवलं होतं की इथे नारळाच्या झाडावरचा मीटर काढावा की जेणेकरून जीवित व वित्तहानी टाळता येईल. पण माझ्या या का मागणीकडे दुर्लक्ष करून त्या ठिकाणीच नारळाच्या झाडावरती एक महिन्यानंतर एका माणसाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झालेला आहे. तशी दुर्घटना पुन्हा या वसई तालुक्यात घडू नये, या पालघर जिल्ह्यात घडू नये यासाठी मी प्रयत्न करतोय. सदर ज्या मागण्या आहेत त्या महसूल विभागातल्या पण काही मागण्या आहेत, काही मागण्या महसूल विभागातल्या आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये बनावट सातबारा, बनावट टी एल आर नकाशा, शासनाचा महसूल बुडवणे असे सरासर प्रकार चालू आहेत. आज रोजी जो इथे उपोषणाला बसलेले ते बच्चू भाऊंच्या, हितेश भाऊंच्या आशीर्वादाने बसलेलो आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली जोपर्यंत जीवित वित्त आणि टाळण्यासाठी कलेक्टर कार्यालयाकडून जोपर्यंत ठीक उपाययोजना होत नाही तोपर्यंत आम्ही इथून काही हटणार नाही आहेत. तसंच आमचं असंच म्हणणं आहे की सगळ्या कारभारामुळे जे लोकसेवक आहेत ते जाणीवपूर्वक आपल्या कर्तव्यात कसूर करीत आहेत. आमचा आपल्या माध्यमातून हेच मागणी आहे की लोकसेवकांनी त्यांचं काम कर्तव्याप्रमाणे सगळं करावं आणि सामान्य जनतेच्या कामगारांची जीवित वित्त आणि टाळण्यासाठी तात्काळ नवीन उपाययोजना करण्यात यावी, या आपल्या चॅनलद्वारे आम्ही आपल्याकडे विनंती करत आहोत.
बरं, या संदर्भात आपण आधी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं, त्या संदर्भात काही तुम्ही नोटीस किंवा काही प्रश अ, पत्रक दिलं होतं का?
आम्ही जे लास्ट टाइम जे इथे सव्वीस जानेवारीला उपोषण करता बसलो होतो, सव्वीस जानेवारीपासून तर सतरा फेब्रुवारीपर्यंत उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला महावितरण कार्यालयाने आमची दिशाभूल करीत आम्हाला उपोषणावर आमचं तोंडी व लेखी आश्वासन देऊन सांगितलं की आम्ही तुम्ही उपोषण उठा, आम्ही तुमच्या या बद्दल कशी कारवाई तशी कारवाई. पण त्यांनी तसं कोणतंच कारवाई लोकसेवकांनी जाणीवपूर्वक जे यांचा कामगारांचा जीव धोक्यात घातलेला ते आमच्या लक्षात आलं की हे आम्हाला टाळाटाळ करत आहेत. तसेच आम्ही या सहा महिन्यामध्ये पाठपुरावा करत विद्या अतिउच्च दाब वाहिनी देखभाल कळवा, तसे विद्युत निरीक्षक पालघर, तसेच फायर ब्रिगेड महानगरपालिकेचा फायर ब्रिगेड विभाग यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार करून माहिती उपलब्ध केली असं तर असं माहिती मिळेल की तीन विभागांनी धोकादायक इमारतीमध्ये कधीही जीवित वित्तहानी होऊ शकते म्हणून तात्काळ कारखाना बंद करावा याबद्दल कळविले. तरीसुद्धा महावितरणचे लोकसेवक आहेत ते जाणीवपूर्वक आमच्या तक्रार अर्जीकडे सामान्य ज्या कामगारांचा जीव धोक्यात घालण्याचं हे करत आहेत, काम करीत आहेत. तर हे सगळं सामान्य जनतेच्या आपल्या चॅनलद्वारे निर्देशन आणून देण्यात ही आपल्याला नम्र विनंती करत आहे.
ओके, धन्यवाद चंदू पाटील, आपण आमच्या चॅनलशी संपर्क साधला. या संदर्भात आपण या बातमीचा पाठपुरावा करणारच आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL न्यूज नेटवर्क.